आज मंगळवार 20 ऑगस्ट 2024. संत मत्तय लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू आपल्या शिष्यास म्हणाला, मी तुम्हाला खचित सांगतो, स्वर्गाच्या राज्यात धनवानांचा प्रवेश होणे कठीण आहे. मी आणखी तुम्हाला सांगतो, देवाच्या राज्यात धनवानांचा प्रवेश होणे यापेक्षा उंटाला सुईच्या नाकातून जाणे सोपे आहे. हे ऐकून शिष्य फार थक्क होऊन म्हणाले, तर मग कोणाचे तारण होणे शक्य आहे? येशूने त्याच्याकडे न्याहाळून पाहून म्हटले, माणसांना हे अशक्य आहे, देवाला तर सर्व शक्य आहे. तेव्हा पेत्राने त्याला म्हटले, पहा, आम्ही सर्व सोडून आपल्या मागे आलो आहोत, तर आम्हाला काय मिळणार? येशूने त्यास म्हटले, मी तुम्हास खचित सांगतो, पुनरुत्थित मनुष्याचा पुत्र आपल्या गौरवाच्या राज्यासनावर बसेल, तेव्हा त्याच्या मागे आलेले तुम्हीही 12 राज्यासनावर बसून इस्रायलच्या 12 वंशजांचा न्यायनिवाडा कराल. आणखी ज्या कोणी घरे, भाऊ, बहिणी, बाप, आई, मुले किंवा शेते माझ्या नावाकरिता सोडली आहेत, त्यांना अनेक पटीने मिळून सार्वकालिक जीवन हे वतन मिळेल. परंतु जे पहिले ते शेवटले आणि शेवटले ते पहिले असे पुष्कळ जणांचे होईल. चिंतन. दक्षिण आफ्रिकेमध्ये माकडे पकडण्याचा एक तंत्र वापरले जाते. एका मडक्याचे तोंड कापडाने बंद केले जाते. दुसऱ्या बाजूला छोट्या मुलाचा हात जाऊ शकेल इतके छोटेसे भोक पाडले जाते. त्या भोकातून थोडेसे भाजलेले शेंगदाणे त्या मडक्यात टाकले जातात आणि ते मडके एका झाडावर टाकले जाते. माकड त्या शेंगदाण्याच्या वासाने त्या मडक्याकडे ओढले जाते. आपला हात त्या भोकातून मध्ये घालते, मात्र शेंगदाणे हातात आल्यानंतर त्याची मूठ काही त्या भोकातून बाहेर येऊ शकत नाही. ते हात बाहेर काढण्याचा खटपट करत राहते, तोपर्यंत शिकारी येऊन त्याच्यावर जाळे टाकते आणि ते माकड आयुष्यभरासाठी त्या शिकाऱ्याचा गुलाम बनते.
पैशाच्या आसक्तीने माणूस आत्मिक स्वातंत्र्य गमावून बसतो आणि आयुष्यभर पैशाच्या मागे धावत राहतो. येशू आज आपल्याला निरासक्त वृत्तीने धडे देत आहे. असा त्यागी वृत्तीला प्रेम, शांती, स्वर्गीय आनंद आणि आत्मिक समाधान यांची फळे भरभरून येत असतात. मी अजूनही कोणकोणत्या गोष्टींच्या आकर्षणामध्ये अडकून पडलेलो आहे?